शेतकरी मित्रांनो नमस्कार. यावर्षी CCI कापसाची खरेदी करणार आहेत, परंतु मध्यम धाग्यासाठी भाव किती आणि लांब धाग्यासाठी भाव किती, त्याचप्रमाणे हमी भाव किती आपल्याला मिळणार आहे याची सविस्तर माहिती या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. 15 ऑक्टोबरपासून CCI कापसाची खरेदी ही सुरू करणार आहेत. 550 CCI केंद्र हे सुरू केले असून 150 CCI केंद्र फक्त महाराष्ट्रामध्ये प्रस्थापित केलेलं आपल्याला दिसून येतं. याच्यामध्ये तुम्हाला मध्यम धाग्याचा कापूस 7710 रुपये आणि लांब धाग्याचा कापूस 8110 रुपयाप्रमाणे CCI खरेदी करणार आहे. इतका भाव बाजारपेठेमध्ये मिळणे निश्चित नाही. तर त्यामुळे तुम्हाला जर CCIला कापसाची खरेदी करायची, विक्री करायची असेल तर तुम्ही आजच अर्ज हा भरून घ्या, कारण 1 सप्टेंबरपासून 30 सप्टेंबरपर्यंत अर्ज भरण्याची मुभा आपल्याला दिलेली आहे. याला सातबारा लागेल, सातबाऱ्यावर कापसाची नोंद लागेल. नोंद नसेल तर ई पीक पाहणी तुम्ही करा, आपली सातबाऱ्यावर नोंद करा. त्याचप्रमाणे तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरायचा असेल तर याला ॲपसुद्धा आलेली आहे, तुम्ही त्या ॲपचा सुद्धा उपयोग हा करू शकता. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त कापूस उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, कारण ही माहिती शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आहे. धन्यवाद.